नमस्कार शेतकरी बंधूंनो, नाशिक ट्रेडिंग कंपनी यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत जिप्समचा कांदा, गहू आणि ऊस लागवडीपूर्वी मोकळ्या वावरात वापर कसा करावा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की जिप्सम हे एक प्रकारचे भूसुधारक आहे. मातीमधले क्षार आणि चिकटपणा काढून माती भुसभुशीत बनवते. आपण बघू शकता सर्वप्रथम नांगरणीसोबत जिप्सम हे वावरात समप्रमाणात टाकून घ्यावे. त्यानंतर रोटावेटर किंवा कल्टिवेटरने जिप्सम हे मातीत कमीत कमी पंधरा एम एम जाडीपर्यंत योग्य प्रकारे मिक्स करून घ्यावे. जिप्सम योग्य प्रकारे शेतजमिनीत मिक्स झाल्यानंतर ड्रीप किंवा पाटाद्वारे पाणी सोडून जिप्सम हे खोलवर मातीत मुरू द्यावे, जेणेकरून मातीत खोलवर साचलेले सोडियमच्या क्षारांसोबत जिप्समची अभिक्रिया होऊन क्षार बाहेर फेकले जातील आणि माती भुसभुशीत होऊन त्यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या प्रमाणात वाढ झालेली दिसेल आणि जमिनीचा पी एच योग्य राखण्यास मदत होईल. अशा प्रकारे आपण सुद्धा आपली चोपण आणि क्षारयुक्त शेतजमीन सुपीक बनवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, जिप्सम संदर्भात अजून माहितीसाठी eight double six eight two seven one nine three six या नंबरवर कॉल करावा. असेच नाविन्यपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.